मंडलापूर येथे आगळी वेगळी महर्षी वाल्मिकी ऋषी जयंती साजरी. हार तुरे व डीजेवर खर्च न करता महाप्रसादाचं आयोजन. मुखेड तालुक्यातील मौजे मंडलापूर येथे दिनांक 18 ऑक्टोबर रोजी आद्य कवी महर्षी वाल्मिकी ऋषी जयंतीनिमित्त सकाळी महर्षी वाल्मिक ऋषी यांची आरती झाल्यानंतर सकाळी 9 वाजता मंडलापूर येथील समस्त कोळी बांधव व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला आहे. ध्वजारोहण झाल्यानंतर लगेचच महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. मंडलापूर येथे महर्षी वाल्मिक ऋषी यांची एक आगळी वेगळी जयंती साजरी करण्यात आली असून हार तुरे व डीजेवर बेकार खर्च न करता जयंतीनिमित्त संपूर्ण मंडलापूर वासियांना महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी गणपत पाटील मंडलापूरकर, रिपब्लिकन सेनेचे तालुका अध्यक्ष श्रावण नरबागे, जयंती मंडळाचे कार्यकर्ते मारुती गोविंद दंतुलवाड, पूजा मंडलापूरकर, त्र्यंबक बोईनवाड, मशना निवृत्ती बोईनवाड, बालाजी बळीराम बोईनवाड, नरसिंग विठ्ठलराव बोईनवाड, संजय शंकर बोईनवाड, गणेश मारुती बोईनवाड, बाबू शिवाजी बोईनवाड, बालाजी तुकाराम मेथेवाड, दशरथ हनुमंत बोईनवाड, व्यंकट नामदेव बोईनवाड, प्रल्हाद रामचंद्र बोईनवाड आदी कार्यकर्त्यांसह गावातील विविध मान्यवर, प्रतिष्ठित नागरिक, महिला, पुरुष व युवा वर्ग मोठ्या प्रमाणावर उपस्थित होता. मंडलापूर येथील आद्यकवी महर्षी वाल्मिकी ऋषी जयंती महाप्रसाद वाटप करून साजरी करण्यात आल्याने या जयंतीची सर्वत्र चांगलीच चर्चा होताना दिसून येत आहे. TV Sahyadri न्यूजसाठी मुखेड येथून विठ्ठल पाटील यांचा खास रिपोर्ट.
माननीय विलासजी नरबागे या ठिकाणी कोळी बांधव समाज संघटनेचे सर्व त्र्यंबक बहिणवाड असतील, बालाजी बहिणवाड असतील, आमचे हनुमंत बहिणवाड असतील, आमचे बाबू जमादार विठ्ठलराव बहिणवाड, इतर सर्व नवयुवक कार्यकर्ते या ठिकाणी सर्व समाज बांधवांना जयंतीच्या माध्यमातून DJ किंवा कसलाच बाजा न लावता त्याच्यावर वितंड खर्च करण्यापेक्षा आपण सर्व गावातील जनतेला, लहान बाळ मोठे थोरांना अन्नदान करण्याचं या ठिकाणी फार मोठं योगदान दिलेलं आहे आणि याचा आदर्श सर्व बांधवांनी घ्यावा हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो जाए. ओम जय वाल्मीकि महर्षि, जय वाल्मीकि महर्षि, ओम जय वाल्मीकि महर्षि, रामायण.